हॅलो,
हॅलो, देशमुखांचं घर का?
देशमुखांचंच घर आहे?
अ, विशाल देशमुख आहेत का?
नाही, विशाल निरोप होता का काही?
अ, नाही, काम होतं त्यांच्याकडे.
विशाल, तुझा फोन आहे, बघ कोण आहे ते.
हॅलो,
हॅलो, मी लेकर्स क्रिएशनमधून बोलतोय. विशाल देशमुख का?
हो विशाल बोलतोय.
अ, काल तुम्ही जे आमच्या क्रिएटिव्ह हेडना प्रपोजल दिलं होतं ते त्यांना आवडलंय खूप.
हां, Thanks.
अ, तुम्ही आज येऊ शकता का भेटायला?
हो हो, मी येईन ना भेटायला.
तुम्ही दिलेल्या प्रपोजलवर आपण जरा सविस्तर चर्चा करूया.
हां,
म्हणजे काय बजेट आहे, काय फॉर्मॅलिटीज आहेत, हे सगळं डिसाईड करूया.
ओके,
तुम्ही तुमचे फोटोग्राफ्स आणि फोलिओ वगैरे घेऊन या आणि आमच्या क्रिएटिव्ह हेडना भेटा.
ठीक आहे.
शार्प दहा वाजता. ओके?
हो, मी पोचतो दहा वाजता शार्प पोहोचतो.
Okay then, see you there.
Thanks sir, thanks again.
Yeah, bye.
कुणाचा फोन विशाल?
बाबा, लेकर्स क्रिएशनमधनं फोन होता. माझ्या फोटोच्या एक्झिबिशनचं मी प्रपोजल त्यांना दिलं होतं, त्यांनी ते ॲक्सेप्ट केले. तयार होतो. दिशा, मला आत्ताच फोन आला होता लेकर्स क्रिएशनमधून. बहुतेक माझं एक्झिबिशन ते.
मला त्यात रस नाही. तुम्ही नोकरीचं काही ठरवलं असेल तर सांगा.
अगं दिशा, नोकरीचं काय घेऊन बसलीस तू? हे माझं पॅशन आहे, माझं प्रोफेशन आहे, माझं स्वप्न आहे.
स्वप्न? अहो तुमच्या स्वप्नांमुळे माझ्या स्वप्नांचं काय होतंय तुम्हाला कळतंय? आज महिना सुरू होतोय. अहो सगळ्यांची बिलं द्यायची आहेत, लाईट बिल, टेलिफोन बिल, किराणा. अहो काय काय म्हणून करायचं हो मी? तुमच्या फोटोंचं प्रदर्शन भरवण्याच्या नादात ना उद्या आपल्या संसाराचं प्रदर्शन उघड्यावर मांडलं गेलं नाही ना म्हणजे मिळवली.